Snow Music Studio.
Agarwal महिला मंडळ तसेच अग्रवाल बहुमंडल बोदवडतर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी उत्सव मोठा उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यावर्षीही अग्रवाल महिला मंडळ व अग्रवाल बहुमंडल बोदवडतर्फे शहरातील महाराजा अग्रसेन भवन येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अग्रवाल महिला मंडळ व अग्रवाल बहुमंडलच्या सदस्यांनी श्रीकृष्ण भगवानाचे आकर्षक शृंगार केले. सर्व भगिनींनी आपापल्या घरून छप्पन्न भोगचे प्रसाद व नैवेद्य तयार करून आणले. या सर्वांनी मिळत श्रीकृष्णाचे भजन कीर्तन हे सर्व केले. भजन कीर्तनवर नृत्यसुद्धा करण्यात आले. तसेच दहीहंडी उत्सव पण साजरा केला गेला. काही भगिनींनी आपल्या लहान बालकांना भगवान श्रीकृष्णांच्या वेशभूषेत सादर केले. यावर्षी दहीहंडी फोडण्याचा मान समाजातील प्रतिष्ठित प्रवीण रमेशचंद अग्रवाल यांचे चिरंजीव शिवांश अग्रवाल याला देण्यात आले. सर्व महिला भगिनींनी दोन्ही कार्यक्रमाचा भरपूर आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अग्रवाल महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ शारदादेवी अग्रवाल, श्रीमती मीनादेवी गुप्ता, सौ किरण रमेश अग्रवाल, सौ किरण प्रल्हाद अग्रवाल, सौ सुनंद अग्रवाल, सौ अनिता अग्रवाल तसेच अग्रवाल बहुमंडलाच्या अध्यक्षा सौ पंखुडी अग्रवाल, सौ नेहा अग्रवाल, सौ हेतल अग्रवाल, सौ मधु अग्रवाल, नम्रता गुप्ता, शिल्पा अग्रवाल यांनी परिश्रम घेतले. अग्रसेन भवनचे व्यवस्थापक संजयजी अग्रवाल यांनी त्यांना सहकार्य केले.